नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत रसरशीत असा गुळांबा. त्याच्यासाठी मी इथे दोन तोतापुरी कैऱ्या घेतल्या आहे. कमी आंबट असलेल्या कैऱ्या आपल्याला इथे वापरायच्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून ह्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने कैरीची सालं काढून घ्यायची आहेत. चवीला आंब कमी आंबट असलेल्या कैऱ्यांचा गुळांबा हा चवीला फार चांगला होतो. अशा पद्धतीने दोन्ही कैऱ्या आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. आता जरा जाडसर जो किसणीचा भाग असतो त्यांनी मी अशा पद्धतीने कैऱ्या ह्या किसून घेणार आहेत. फार अप्रतिम चवीचा हा गुळांबा बनतो, नक्की करून बघा. अशा पद्धतीने कैरीचा किस आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. जरा जाडसर असाच किस मी इथे तयार करून घेतला आहे. इथे गुळांबा तयार करण्यासाठी मी सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे. तुम्ही इथे बघू शकता कैरीचा किस तयार झाला आहे. आता आपल्याला हा कैरीचा किस एका भांड्यामध्ये घेऊन मोजून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला कैरीचा किस घ्यायचा आहे त्याच मापाने आपल्याला इथे गुळाचं प्रमाण ठरवायचं आहे. जेवढा कैरीचा किस तेवढाच गूळ मी इथे वापरला आहे. सेंद्रिय गुळाचा वापर मी इथे केला आहे. आता एक ते दोन टीस्पून तूप आपल्याला पॅनमध्ये घालायचे आहे आणि तूप वितळले की इथे अर्धा इंच दालचिनी, चार इलायची आणि एक दोन लवंगा मी इथे तुपामध्ये घालून घेतल्या. त्याच्यानंतर आपल्याला किसलेली कैरी या तुपावर परतून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटं कैरीचा किस आपल्याला ह्या मसाल्याबरोबर परतून घ्यायचा आहे. फार चवदार असा हा गुळांबा बनून तयार होतो. कैरीचा किस दोन मिनिटं परतून झाल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला गूळ ह्या कैरीमध्ये घालायचा आहे.
जेवढी कैरीचा किस तेवढाच गूळ मी इथे वापरला आहे. इथे कुठला पण गूळ तुम्ही घालू शकता, फक्त चिक्कीचा गूळ इथे वापरायचा नाही आहे. आता गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे आणि गुळाचा आपल्याला इथे एक तारी पाक बनवायचा आहे. गॅसची आच इथे स्लो ते मीडियममध्ये ठेवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता गुळाला चांगलं पाणी सुटलं आहे आणि आता आपल्याला गुळाचा एक तारी पाक तयार करायचा आहे. मध्ये मध्ये आपल्याला पाक हा चेक करायचा आहे. तो कशा पद्धतीने चेक करायचा हे मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. दहा मिनटं झाली आहेत. पाक थोडा दाटसर असा आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता पाकाचा रंग बदलला आहे. आता प्लेटमध्ये घेऊन आपल्याला पाक हा एक तारी झाला की नाही चेक करायचा आहे. गुळांबा आपला तयार होतो आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तुम्ही इथे बघू शकता दाटसर असा पाक तयार होतो आहे. आता प्लेटमध्ये आपल्याला पाक हा चेक करायचा आहे. जरा थंड झाल्यावर पाकाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा पद्धतीने चेक करायची आहे. हलकीशी अशी तार तयार होते आहे. आणखी पाच मिनिटं पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणखी पाक जरा दाटसर झाल्यावर जरा पाक थंड होऊ द्यायचा आहे आणि चेक करायचा आहे. तार मध्येच तुटते आहे. आणखी थोडा पाच मिनिटं पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जवळपास वीस मिनिटं झाली आहेत. पंचवीस ते तीस मिनिटं हा गुळांबा बनायला लागतो. तुम्ही इथे बघू शकता पाक हा बऱ्यापैकी दाटसर झाली आहे आणि एक तारी अशी स्ट्रॉंग आपल्याला तार इथे बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर थंड झाल्यानंतर गुळांबा हा दाटसर असा येतो. नक्की बनवून बघा अशा पद्धतीचा गुळांबा. थंड झाल्यावर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ही तयार होते. जबरदस्त चवीचा गुळांबा तयार झाला आहे. ह्या उन्हाळ्यात ह्या सीझनमध्ये नक्की बनवून बघा. परत भेटू. धन्यवाद.